लहानपणीचे फोटो आणि अनन्याताई, मम्मी पप्पा, रोहिणीताईचा.
आज की रात मजा हो.
ए टाटा कर तिथं, टाटा कर. डा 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 डा.
जबरदस्त दिसत.
आप काम. हाय हॅलो नमस्कार, Aditya Khadse यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. सो गाईस, आज आम्हाला शूट करणार आहे, घरी शूट चालू आहे असं आमचा. थोडं थोडे कॉमेडी व्हिडिओज बनवायचे होते, थोडे कंटेंट क्रिएट केले आहे सरना. सो सो शूट करायचा आहे असं आता आम्हाला थोडं कॉमेडी व्हिडिओ शूट करतो आम्ही.
सो आता शूट करू आहे.
मम्मी आहे घरात आणि पप्पा आणि रोहिणीताई गेले थोडे मार्केटमध्ये, त्यांना काम आहे, सो त्यामुळे. सो आणि आमचा आजचा पावनसर राहणार कोयनाताईच्या इथं, म्हणजे कार्तिक दादाची इथं पावनसर राहणार आमचा. सो आम्ही लवकरात लवकर आमचा शूट संपवतो. आहेच गेटअप.
ऐक सी, तुला सीन दाखवलाय कसं.
बोला की. ओके ओके.
हा आता हळूच तू गायब हो इथून, कळलं काय? मी आता असा आहे आणि तू
काही शूटिंग चालू आहे, शूट.
तसं नाही ग, वडून कुठं दाबायला भागवत.
हा काढला मला. चालू आहे आता आमचा लास्ट शूट आहे, लास्ट व्हिडिओ आहे. त्यानंतर आम्हाला जायचं कार्तिक दादाच्या इथं जेवण करायला.
हे तुला फोन करतो,
तो लास्ट शूट बाकी आहे, तर शूट करून घेतो आम्ही.
घेतला तर घेशील. ए जाऊया का?
कुठे?
गाई ती आमची नीलू मावशी आहे. आमचा शूट झाला आहे. सो जे काही शूट करायचं होता घरी, जे शूट करायचे होते मम्मी पप्पासोबत ते शूट झाले आहे. माझे पण व्हिडिओ झाले आहे, अनन्याताईचं पण झाले आहे, अजय सरचे पण झाले आहे. सो आता आम्हाला पाहुणचारसाठी बोलवलं आहे कार्तिक दादाच्या इथं, म्हणजे पौर्णिमा मावशीच्या इथं. सो आम्ही तिथे जात आहे. सो गाईज खूप भूक लागली आहे, सो जातो. आणि त्यांचं घर कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? बघा आमच्या या साईडलाच आहे, साईडलाच घर आहे त्यांचं. हे आहे कार्तिक दादाचं घर आणि हे आहे माझं घर. सो आणि बघा माझ्या घरी शिवाजी महाराजाची फोटो आहे, फ्रेम आहे चांगली, बाबासाहेब आंबेडकरची आहे. आणि हे माझे लहानपणीचे फोटो. आणि अनन्याताई, मम्मी पप्पा, रोहिणीताईचं आणि यूट्यूब चॅनलचं अजय सर आणि अनन्याताईचं. आणि ही आमची फॅमिली फ्रेम, कार्तिक दादा असून मी, आणि हे आमचे अजय सर. चला गाईस जाऊया आता पावनचारसाठी. किती दूर घर आहे? खूप. जोसफ
पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला.
आता कर एक बार, एक बार प्लीज. दाखवलं दाखवलं. गाईस खूप दिवसानंतर मँगो खाणार आहे आता आम्ही, आंबा. अजय सर कढी भजे.
ये माझ्याकडे बस, ये ये माझ्या इथं बसून खाय.
हे जोसफ, जोसफ, हे रोहित आहे नाचत आहे. हा
आज की रात मजा हो.
घरच्या इथून आमचं जेवण झालं आहे. आणि पवन दादा या इकडे इकडे थांब घे जरा पवन, ए बुलेट दाखवायची आहे की थोडं. तर गाईस पवन दादा कार्तिक दादाच्या इथून आमचं जेवण झालं आहे. आणि ही बुलेट दिसत असेल तुम्हाला वहिनी, <laughs> ही बुलेट एवढी चालवायचो ना मी जेव्हा माझं कॉलेज राहायचं. दादा मला कॉलेज आला का बाहेर?
या आला बाहेर.
इकडे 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 इकडे. कॉलेजमध्ये एवढी घेऊन जायचो ना मी बुलेट. ही म्हणजे इथे कोणाची बुलेट आहे रे?
बुलेट कोणाची? पप्पाची. मी खूप घेऊन जायचो कॉलेजमध्ये वाली बुलेट. बघा गाडी पवन दादाची आहे. ए टाटा कर तिथं, टाटा कर, डा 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 डा. काहीच मावशीच्या इथे गेलो होतो, जेवण झालं आमचं. पावन सराला बोलवलं होतं, सो ते काम झालं आमचं, म्हणजे जेवण झालं आहे.
चुनरी के पीछे
सो आम्ही आता मार्केटात चाललो आहे. मार्केटात म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही वॉशिंग मशीन घ्यायसाठी गेलो होतो. मम्मी पप्पांना माहिती नाही, त्यांच्यासाठी सरप्राईज आहे. सो त्यांना माहिती नाही. सो काल प्रोसेस झाली होती, बट मामा बोलले की नाही आपण उद्या घेऊ, म्हणजे आज घेऊ आम्ही वॉशिंग मशीन. थोडंसं ते पेमेंटची प्रोसेस थोडी करायची होती. सो वळखी राहणार तो थोडं चांगलं होणार, थोडी कमी याच्यामध्ये रेंजमध्ये भेटून जाणार. सो त्यामुळे सो आता काही नाही, विलास आला आहे. सो आम्ही जातो आता मार्केटमध्ये. सो निघतो आता. ये बाबा, ऊन आहे की काय, खतरनाक ऊन आहे. आणि बाबा विलास पूर्ण
पडत काय मोबाईल भाऊजी माहिती आहे का?
काय झालं?
काहीच. आम्ही मामाला घ्यायसाठी आलो आहे त्याच्या ऑफिसपाशी. इंडियन मनी मनी आहे मामा आणि मॅनेजर आहे मामा, आहे ना का मामा?
काय
जाऊ दे, गाडी घेऊ नका मामा.
मामा गाडी नका घेऊ, रिक्षा आहे ना
चला चला की रिक्षाने जाऊ.
चांगलं वाटणार नाही का ऑफिस?
होते होते.
सॉरी.
ताई जबरदस्त दिसत.
छोट्या औकात के बाहर की बातें करना भी
एक जेब में तीन रुपये औकात एक लाख रुपये की देखा
अवकात देखेंगा.
हो
आम्ही आता शॉपमध्ये गेलो होतो. डिलिव्हरी आहे सहा वाजता. ते बोलले की थोडा टाइम लागणार, सो त्यामुळे बिल वगैरे मग बनवला आहे. सो सत्यमामा thank you.
हे बघ गार, हे आज बघ गार एसीत एसीतली माणसं
सो सत्यमामाच्या वळखीमुळे लवकरात लवकर काम झालं आहे आमचं. सो आता आम्ही बघतो काहीतरी थंडगार क्या प्यासाठी जातो.
मामा हे तुम्ही
हेच बदाम शेक पियासाठी आलो होतो आम्ही नॉवेल्टीमध्ये.
लगेच उतरणार आहे का?
त्यांनी पिलाय, आम्हाला मँगो ज्यूस प्यायचा आहे. सो आम्ही बजाज चौकमध्ये जाणार आहे.
मामा सोडत
आता आम्ही बजेट चौक मध्ये नाही, आम्ही आता ओरिज मॉलला जाणार आहे.
मँगो तिकडे
मँगो एनला उद्या सकाळी पाजणार आहे. चला उतरा.
आता सीट बघ कसली थाप.
ए नाही रे बाबा, मँगो ज्यूस प्यायचा आहे.
झालं, आम्ही खाल्लंय, आता काही नाही.
हे हो हो काही तिकडे.
अजय सर मँगो ज्यूस प्यायचा आहे ना?
बाप रे बाप, हे नको.
Rich you rich mall you rich.
You rich, I am rich.
माझा मित्र तसा.
कसा वाटला मॉल?
मॉल मध्ये पाय एंट्री टाकली आणि मॉल संपला.
मॉलमध्ये एंट्री केली आणि मॉल संपला.
असं नाही, अंडर कन्स्ट्रक्शन आहे ते, त्यामुळे आपण
आणि ह्या साईडला पूर्ण पी व्ही आर आहे, मोठी बिल्डिंग आहे. इथं पूर्ण पी व्ही आर आहे.
तर चला, ऊन ऊन उघडा लागले, चल.
तुझ्याकडे दिले मी तेव्हापासून तुझ्याकडे आहे.
तर गाईज <laughs> तर गाईज आम्ही घरी आलो आहे. तो थोडासा आराम करतो, मग त्यानंतर आम्हाला मार्केटमध्ये जायचं आहे. तर थोडा आराम करतो, मग भेटतो तुम्हाला सहा साडेसहा वाजता. तो गाईज आम्ही दुपारी आराम केलाय. गाईज आम्ही दुपारी आराम केला, त्यानंतर आता आम्ही घराच्या बाहेर उभा आहे आणि सत्यमावाचं ऑफिस सुटलं आहे. सत्यमावा पण आले आहे बाहेर आणि आम्ही वेट करताय. ॲटोमध्ये येणार आहे आमची, ऑटोमध्ये घेऊन येणार वाटतंय, म्हणजे डिलिव्हरी होणार आहे आज आमची. सहा बोलले होते बट आता सात वाजले आहे. सो आम्ही वेटच करत आहे आता कधी येणार आहे म्हणून. आणि मम्मी तिकडे बसून आहे, पप्पा चक्की चक्कीवर आहे. आता इथं प्लॅन चालू आहे की कोण सगळ्यात पहिले मार खाणार. मग पप्पासाठी सरप्राईज आहे ना, पप्पा बोलले होते.
सगळ्यात पहिले मार कोण खाईल डिसाईड होत इथं.
हा, ते डिसाईड होत आहे. त्याचा सत्यमावाचा पण नंबर आहे. <laughs> तो आता
ए आजा सोनिये, ए आजा सोनी.
<laughs> हे, हात दे.
ए बाबा मी चाललो, आम्ही चाललो बाबा. ए, अजय कर, अजय कर, आम्ही चाललो.
लय मार खाते. लय लय मार खाते रे.
अरे बापा, आपण तर काही वॉशिंग मशीन हे सांगितलं नव्हतं, फ्रीज हे सांगितलं नव्हतं. हा
मामा चालू आहे ना?
हो बेटा. अरे काय होय हे? अरे उर्मिला, अरे लेकरो काय होय?
काय होय?
अरे वॉशिंग मशीन फ्रीज आणला यार हे ना.
नाही, मी तर पुण्याचा आहे. मी नाही, मी पुण्याचा आहे, इथला नाही आहे. मी पुण्याचा आहे.
एक नव्हती का याच्यापेक्षा?
जावं लागन ना आधी.
हो हो बरोबर.
कसं आहे काय हे काय म्हणते त्याच्यावर पॉलिथिन.
आगे बढ़ो.
आपलं करता धरता कोण आहे? मामो.
वाव,
कोणती कलर? Grey colour.
आप कम
यापेक्षा किती छोटी पाहिजे पप्पा?
जाऊ दे, माझ्या शिवच्या बायकोचं आता काम आहे.
यापेक्षा
माझी बायको, माझी बायको सांगले.
सुंदर कलर आणला.
तुमच्या आवडीचा आहे. आणि माझा
हळू हळू हळू.
हा, ते पाठीमागं याचं तोंड बरोबर आहे, छोटंसं आहे, याच्यात ते इझिली जाऊ शकतो.
ते सोडा, कसं वाटलं तुम्हाला ते? आई
एकदम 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 सुंदर,
पप्पा, नका रडू.
आवडले?
एकदम सुंदर, एकदम सुंदर gift. Okay okay,
धन्यवाद धन्यवाद.
Welcome welcome to hood
we both are satisfied for your gift.
Oh my God.
Thank you very much.
WhatsApp king. Welcome welcome, या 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 या.
मोठे मोठे, खूप मोठे मोठे.
Semi automatic आहे.
अरे वा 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 वा, हाय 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 हाय.
हा, अजय सर आणि अनन्या बंगाळे यांचे फॅन्स भेटले आहे आणि स्पेशल आले आहे अजय सर अनन्यासाठी. अजय सर अनन्या मॅडमसाठी भेटायला आले आहे यवतमाळ रोड, यवतमाळ रोडून भेटायला आले आहे ते.
ड्रायर आहे का?
म्हणजे इकडून काढायचे.
तुमच्यासाठी.
बाप रे बाप, गिफ्ट आणले शिव, गिफ्ट गिफ्ट मला आणलंय.
अच्छा, गिफ्ट आणलाय.
जेंटल, नॉर्मल, स्ट्रॉंग हे वॉशिंगचे
वा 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 वा.
Thank you.
कडून पाहुणे आले भेटायला, अजय सर, अनन्या मॅडमला भेटायसाठी. तुमचं खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आले आम्हाला भेटायसाठी.
मला बाजूच्या मुन्ना काका येत नाही.
अनुप्रियाचं पण नाव आले की अनुप्रिया.
आपण लास्ट टाइम यवतमाळला गेलो होतो.
माझ्या पप्पाचं नाव अनुप आहे, अनुप्रिया.
हा, असं आहे पप्पावर ना.
ऐका की लास्ट टाइम आपण गेलो होतो, यांना गिफ्ट्स पण दिले होते ना.
हा, यांच्या घरी गेलो होतो काय गिफ्ट पण दिलं होतं. अनुप्रिया आहे आणि
हे आज पण दिले बघा.
हम्म.
हे तर रोजच भेटत नाही.
अरे वा, हे बघा आज हे दिलाय.
हम्म.
आणि आज पण गिफ्ट घेऊन आलाय बघा.
आज पण दिलाय. काही तुम्ही बघितलाय, आम्ही जे प्लॅन होता आमचं, मिशन होतं वॉशिंग मशीन द्यायचं, खूप दिवसापासून प्लॅन होता आमचा. माझं ते एक दोन वर्षापासून प्लॅन होतं. तर जेव्हा जेव्हा मी पैसे जमा करायचो सक्सेसच नाही व्हायचं, फेलच व्हायचं. तर ह्या वेळेस कंप्लीट झालं आहे आमचं जे काही प्लॅन होतं ते. तर पप्पा आवडली आहे ना? हॅपी? हो, काही मम्मी पप्पाला आवडलं आहे वॉशिंग मशीन, गरज होती एकतर, आई पप्पा वर्धाला एकटेच असतात ना, सो त्यामुळे. तर मित्रांनो आता आम्ही जाणार आहे नूडल्स खासाठी आसिफ भैयाकडे. आसिफ भैया म्हणजे पुलापाशीच असते, इथं जवळच असते ते. तो मित्रांनो तिकडे जातो आम्ही नूडल्स खासाठी.
आई बेडरूमची लाईट
हा बोला. हो.
छोटे एक सेकंड. हा
हम्म हम्म.
हा नाही, हा लाईट बंद हा कर.
आईकडून तूप घेऊन ये भाऊ.
तू पण अरे आपण घेऊ.